सामान्यांच्या हक्कासाठी, शोषितांच्या न्यायासाठी, आपल्या हक्काचं, आपल्या आवडीचं लोकप्रिय न्यूज चॅनल MCN news Marathi.
सामान्यांच्या हक्कासाठी, शोषितांच्या न्यायासाठी, आपल्या हक्काचं, आपल्या आवडीचं लोकप्रिय न्यूज चॅनल MCN news Marathi. MCN news मराठीच्या 12व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पंकज कांबळे, ठाणेदार, पोलीस स्टेशन उरळ. अरुण मुंडे, पोलीस उपनिरीक्षक, पोलीस स्टेशन उरळ. विजयसिंग झाकर्डे, बीट जमादार, हातरुण. रघुनाथ विठ्ठलराव नेमाडे, police head constable, Hatrun. MCN news Marathi बातम्या आणि जाहिरातीकरिता संपर्क काझी मेहंदी हसन, बाळापूर तालुका प्रतिनिधी. संपर्क क्रमांक 9511949480.